रस्ते अपघातात जखमी झालेल्यांसाठी केंद्र सरकारने योजना जाहीर केली आहे. अपघातातील जखमींना उपचार देण्यासाठी आता केंद्र सरकार आर्थिक सहाय्य करणार असल्याचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले आहे. दिल्लीतील भारत मंडपममध्ये सर्व राज्यांच्या परिवहन मंत्र्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बोलताना त्यांनी कॅशलेस ट्रीटमेंट योजनेसंदर्भात माहिती दिली. तसेच या मुद्द्यावर राज्य आणि केंद्र सरकारमध्ये सहकार्य वाढवणं गरजेचं आहे, असेही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारने रस्ते कॅशलेस ट्रीटमेंट योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत अपघातात जखमी झालेल्यांना उपचाराकरता दीड लाख रुपये दिले जाणार आहेत किंवा जखमींना सात दिवसांच्या उपचाराचा खर्च आता केंद्र सरकार उचलणार आहे. या संदर्भात बोलताना नितीन गडकरी म्हणाले की, आम्ही अपघातात जखमी झालेल्यांसाठी कॅशलेस ट्रीटमेंट योजना सुरू केली आहे. त्यानुसार महामार्गावर अपघात झाल्यानंतर रुग्णालयात दाखल झालेल्या प्रवाशांना उपचारासाठी दीड लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे किंवा त्यांच्या सात दिवसांच्या उपचाराचा खर्च केंद्र सरकार करणार आहे. मात्र त्यासाठी चोवीस तासांच्या आत पोलिसांना अपघाताची माहिती देणं गरजेचं आहे. इतकंच नाही, हिट अँड रन प्रकरणातील मृतांसाठी दोन लाख रुपयांची मदत दिली जाणार असल्याचेही नितीन गडकरी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दोन हजार चोवीसमध्ये रस्ते अपघातात एक लाख ऐंशी हजार जणांचा मृत्यू झाला आहे. यातील तीस हजार मृत्यू हेल्मेट न घातल्यामुळं झाले आहेत, तर सहासष्ट टक्के मृत्यू अठरा ते चौतीस वयोगटातील आहे, असेही केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी बोलताना सांगितले.